सुटल्या चार सुटल्या.
गाड्या सुटल्या. हलगीवाले वयना पुढे येऊन बघायचं मागे सारखा.
चार मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत. चार गाड्यांमध्ये लढत चालू आहे. अटीतटीची लढत आहे. बैला बैलामध्ये लढत आहे.
सारखा मागे.
सुंदर अशी गाडी पळते. अर्जुन आणि वजीरची गाडी. सचिन बाबा पिंपूरकरांचं निर्वाद वर्चस्व.
येऊ द्या पाच सहा सात आठ मैदानात येऊ द्या.
पंच.
पुढचे चार फेरे मैदानात येऊ द्या.
चारचा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून चालू गाडी जन्नीदेवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा एक नंबर आला.
गाडी आलेली लक्ष द्या.
विजय बैलगाडी मालकाचा, चालकाचा, सचिन मामाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला निसर्ग गार्डन कात्रज, शोभादादा मंगडे मंगळवारी पुणेकरांचा वजीर पाहिला आणि तगडीला बापूशेठ आंबेकर, विजय शेठ राठोड यांचा अर्जुन पाहिला.